महाराष्ट्राचे मत्स्य व बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी वेंगुला तहसील कार्यालय येथे जनता दरबाराचे आयोजन केले होते या जनता दरबारास तालुक्यातील अनेक गावातील लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला यावेळी अधिकाऱ्यांसमवेत प्रत्येक प्रश्नांवर चर्चा झाली आणि त्या चर्चेनंतर त्यावर निर्णय घेण्यात आला काही प्रश्नांवर पालकमंत्री नितेश राणे यांनी ऑन द स्पॉट तोडगा काढला तर काही प्रश्न जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून तर काही प्रश्न राज्य सरकारच्या माध्यमातून सोडवण्यासाठी संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या एकंदरीत वेंगुर्तील जनतेकडून राणे यांच्या कामातून समाधान व्यक्त होताना पाहायला मिळाले पालकमंत्री झाल्यावर मी तेव्हाही केलेलो ते तालुका न्याय लोकांना भेटण्यासाठी आणि लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी जाणार आहे शेवटी मी जिल्ह्याचा पालकमंत्री असलो तरी मी शेवटीला जनतेचा सेवक आहे आणि ओडस्ला नेहमी मुख्य सगळे शासकीय कार्यालय असल्यामुळे इथे बसून काम करत असताना ह्याही गोष्टीची आम्हाला जाणीव आहे की करून प्रवासाचं निर्णय प्रवास हे सामान्य नागरिकांसाठी कित्येक वेळ खर्चच खर्च खर्चिक असतं त्यांना प्रवासाचा खर्च लागतो आणि म्हणून प्र ते प्रशासनाकडे आल्या येण्यापेक्षा प्रशासन त्यांच्याकडे जाणं ही एक आमच्या आमची भूमिका आहे आणि त्याचमुळे आज बेंगुर्ला तहसीलदार कार्यालयामध्ये आम्ही जनता दर्शनाचा कार्यक्रम घातलेला आहे आणि जनतेने जनतेचे प्रश्न सोडवणं जनतेचे प्रश्न ऐकून घेणं आणि प्रामुख्याने तहसीलदार कार्यालय जे ह्या तालुक्याचं शासकीय मुख्यालय ज्याला आपण म्हणतो ते असल्यामुळे जनतेला इथले कमीतलं किंवा येण्याची संधी मिळाली पाहिजे किंबहुना एकदा आल्यावर तोच प्रश्न सोडवण्यासाठी परत येण्याची संधीच मिळता कामा नाही हा अनुभव जनतेला मिळावा या दृष्टिकोनातून आमच्या तहसीलदारांबरोबर आणि प्रांत होते आणि त्यांच्या सर्व संबंधित खात्याप्रमुखांबरोबर तालुक्याच्या आम्ही आज संवाद साधला जनतेचे प्रश्न सोडवले आणि माझी अपेक्षा एवढीच आहे की प्रत्येक तालुक्याच्या तहसीलदारांनी आपल्या कार्यालयामध्ये झिरो पेंडेन्सी म्हणजे कुठलेच विषय प्रलंबित ठेवू नका उदाहरण आमच्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं धोरणच आहे की प्रत्येक राज शासकीय कार्यालयाने झिरो पेंडेन्सी हा एकंद्रित प्रक्रिया राबवावी जेणेकरून आपल्याकडे येणारा कुठलाच प्रश्न हा प्रलंबित असू नये कुठले दाखले देण्याचे विषय प्रलंबित असू नये जनतेचे कुठलेच प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून जास्त जास्त वेळ द्यावा जेणेकरून जनतेचा विश्वास शासनावर आणि शासनाच्या अधिकाऱ्यांवर आणि प्रशासनावर वाढला पाहिजे ह्या दृष्टिकोनातून हा एक छोटासा प्रयत्न होता त्याच पद्धतीने आज जसं वेंगुर्ल्यामधून सुरुवात केलेली आहे मी माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सगळ्याच तालुक्यांपर्यंत अशाच पद्धतीने मी जाणार आहे आणि जनतेचे दर्शन घेऊन त्यांची जास्त जास्त प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून मी पुढाकार घेणार कोकण संवादच्या ताज्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलायकॉनला क्लिक करा